नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मतदान कार्डला मोबाईल नंबर कसा लिंक करायचा. तर गुगलमध्ये टाईप करायचं आहे nvsp.in. Enter करून त्या साईटवरती जायचं आहे. होम पेजला क्लिक करायचं, then log in. आपला युजर ID आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. युजर ID हा माझा मोबाईल नंबर मी टाकत आहे. जो तुम्ही पासवर्ड क्रिएट केलेला आहे तो तिथं पासवर्ड टाकायचा आहे. नंतर तुम्हाला कॅप्चा टाकून रिक्वेस्ट OTP ला क्लिक करायचे. रिक्वेस्ट OTP ला क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP येईल. OTP टाकून तुम्हाला व्हेरीफाय आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आता आपल्याला करायचे मोबाईल नंबर लिंक. तर आपण 8 नंबरच्या फॉर्मला क्लिक करणार आहोत. मी सेल्फला क्लिक करतोय, सबमिट म्हणायचंय. त्यानंतर आपल्याला ओके करायचंय. आपल्याला 2 नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे करेक्शनचं. करेक्शनला क्लिक करून ओके करायचे. आपल्याला नंतर खाली घेऊन मोबाईल नंबरला क्लिक करायचंय. जो काय आपल्याला मोबाईल नंबर नवीन अपडेट करायचा आहे तो तिथं टाकायचा आहे. नंतर आपल्याला तिथं आपण प्लेस टाकायचा आहे. जे तुमचं गावाचं नाव असेल किंवा सिटीचं नाव असेल तर तिथं टाकून नेक्स्ट करायचं. नंतर आपल्याला कॅप्चा टाकून सेंड टू OTP करायचे. जो नंबर आपण आता अपडेट केलेला आहे त्या नंबरला आपला OTP जाईल. नंतर आपल्याला OTP टाकून फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मी फॉर्म सबमिट करत आहोत. अशाप्रमाणे माझा नंबर लिंक झालेला आहे. तर पुन्हा आपल्याला चेक करायचं असेल तर Epic डाउनलोडला क्लिक करायचे. तर आपला Epic नंबर म्हणजे आपला Matdancard नंबर टाकायचा आहे. सिलेक्ट स्टेट करायचे, Maharashtra सिलेक्ट. नंतर सर्च करून आपल्याला चेक करायचं की आपला मोबाईल नंबर लिंक झालेला आहे. अशा पद्धतीने आपण नवीन मोबाईल नंबर लिंक करू शकता आणि डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.